पुढील स्टेशन लोअर परळ. अगला station Lower Parel. Next station Lower Parel.
मित्रांनो, मी आज आलेलो आहे मुंबई येथील लोअर परेल विभागात, लोअर परेल वेस्टला. इथून स्टेशन अवघ्या पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर आहे आणि लोअर परेल वर्कशॉप
च्या अगदी समोर.
आणि आम्ही जाणार आहोत माधव भुवन याच्यामध्ये. ते बघू शकता, शिवसेनेची शाखा आहे, त्याच्यामधून आम्ही आज जाणार आहोत. तर चला या मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे फूडी सागर. तर आज मी आलेलो आहे मुंबई येथील लोअर परेल विभागात. तर आपण माधव भवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात आहोत. तर प्रथम तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हेच आम्ही प्रार्थना करतो देवाकडे. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्ही एक नवीन सिरीज घेऊन आलेलो आहे जिचं नाव आहे घरचा स्वाद. मित्रांनो, अशा महिला वर्ग आणि पुरुष वर्ग जे आपलं फूड व्यवसाय घरातून चालवतात किंवा त्यांची अशी एखादी युनिक रेसिपी आहे त्याला आपण एक प्लॅटफॉर्म मिळवून देणार आहोत, जेणेकरून त्यांचा जो व्यवसाय आहे त्यांना एक चालना मिळेल. तर या घरचा स्वाद या सिरीजची सुरुवात आपण गणपती बाप्पाला स्मरून करणार आहोत. तर गणपती बाप्पाला काय आवडतं तर modak. तर आपण मोदकाचीच रेसिपी या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर आपण अशा एका महिलेच्या घरी जाणार आहोत ज्यांचा modak हा मुंबईत, महाराष्ट्रात, तर भारतात नाही तर पुरं जगभर नाही तर पुरं साता समुद्रापलीकडे पोचलेला आहे, तो फक्त यूट्यूबमुळे. तर अशाच एका यूट्यूबरने काही वर्षापूर्वी या काकींचा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला होता आणि त्यांचा जो काय व्हिडिओ व्हायरल झाला आहे तर त्यांचा व्यवसाय लोकल न राहता ग्लोबल पूर्ण साता समुद्रावर गेलेला आहे.
तर अशाच काकींच्या आपण घरी जाणार आहोत. त्यांचं नाव आहे आकांक्षा काकू आणि त्या आकांक्षा काकूंचे modak याची रेसिपी आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल, जर तुम्हाला modak बनवता येत नसतील तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे सोप्या पद्धतीने modak बनवण्यासाठी. आणि जर तुम्ही modak बनवत असाल तर तुम्हाला एक नवीन ट्रिक्स अँड टेक्निक्ससुद्धा बघायला मिळतील त्यांच्या मोदकाची रेसिपी बघण्यासाठी आणि त्यांची सक्सेस स्टोरी जाणून घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, जाऊया आपण आकांक्षा काकूंच्या घरी. चला मित्रांनो, आपण जाणार आहोत आकांक्षा काकूंच्या घरी. तर या बघा, चार नारळाचे पोते आहेत, म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता त्यांचा जो मोदकाचा व्यवसाय आहे किती मोठ्या प्रमाणात त्यांना करावा लागतो आहे आणि किती मोठी चालना मिळाली आहे. तर आपण काकींना भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर आता ह्या आहेत आकांक्षा काकू, ज्यांचे आपण आज modak बघणार आहोत, त्यांची रेसिपी जाणून घेणार आहोत आणि त्यांची सक्सेस स्टोरी पण जाणणार आहोत. तर या आकांक्षा काकूंच्या घरी. <laughs> मित्रांनो बघू शकता, आम्ही यायच्या अगोदर त्यांची जी ऑर्डरचे modak आहेत ते पूर्णपणे रेडी आहेत आणि ते पूर्णपणे हँडमेड आहे. असं कुठल्याही प्रकारची मशीन वगैरे वापरत नाही त्याच्यासाठी. स्वतः काकी प्रत्येक modak घेऊन आणि प्रत्येक स्वतः हाताने बनवतात, त्याच्यामुळे त्याला एक वेगळीच टेस्ट आहे. तर आपण आकांक्षा काकूंच्या किचनमध्ये जाणार आहोत मोदकाची रेसिपी जाणून घेण्यासाठी. त्यांनी सगळे ऑर्डरचे modak बनवलेले आहेत, खास आपल्यासाठी एक त्यांनी एक सात आठ modak त्यांनी ठेवलेले आहेत, जेणेकरून आपले जे काही प्रेक्षक आहेत त्यांना हे मोदकाची रेसिपी बघता यावी आणि त्यांना जर कोणाला येत नसेल तर त्यांना एक सुवर्ण संधी आहे आणि जर ज्यांना येत असेल तर त्यांना एक ट्रिक्स अँड टेक्निकसुद्धा नवीन बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, आपण जाणार आहोत मोदकाची रेसिपी बघण्यासाठी. तर आता आपण आलो आहोत आकांक्षा काकूंच्या किचनमध्ये. तुम्ही बघू शकता कसं सेटअप आहे त्यांचा. हे त्यांचं रोटी मेकरसारखं आहे, त्याच्यावर ते modak बनवतात. हे त्यांनी मोदकाचे थोडे गोळे करून ठेवले आहेत आपल्यासाठी खास बनवण्यासाठी. ती फिलिंग आहे आणि मोठ्या प्रमाणात जर ऑर्डर असेल तर ते भांडं आहे मोठ्याच्या मोठं, त्याच्यामध्ये एका वेळी किती modak होतात काकी?
पंचवीस
पंचवीस modak होतात एका वेळेला, एका ट्रेमध्ये त्या.
एका ट्रेमध्ये.
तर हे आहेत निलेश, आकांक्षा काकूंचे चिरंजीव आहेत, आणि आहे अगस्त्या, आकांक्षा काकूंचा नातू, आकांक्षा काकूंच्या मुलीचा मुलगा आहे. तर आपण आता रेसिपी बघून घेणार आहोत.
हां,
अ, पहिलं पाणी ठेवायचं टोपामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं साखर मीठ टाकायचं. आता आपल्याला पंचवीस modak बनवायचे आहेत, तर एक म्हणजे एक ग्लास, एक दीड ग्लास पाणी आणि दीड ग्लास त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आणि ते पूर्ण पाण्याला उकळ आली की मग पीठ टाकून ते हलवायचं आणि थोडंसं थंड झालं, जास्त थंड नाही करायचं, गरम गरमच पीठ मळायचं, कारण मग ते एकदम मऊ होतं.
बरोबर,
आणि मग ते पीठ हे झालं की असे गोळे करून घ्यायचे आणि मग माझा मुलगा तो लाट्या बनवून देतो.
बघू शकता.
आता तुम्ही बघा,
बाकी कोणतं हे ता म्हणजे तांदळाचं पीठ वापरायचं?
हे आपण जसं पाहिजे तसं, इंद्रायणी असेल, पुन्हा काय बोल आंबे मोहर आहे,
आंबेमोहर आहे, बासमती आहे.
अच्छा
बासमती, आपल्याला जसं आवडेल तसं घ्यायचं, कारण हा सुवासिक असतो तांदूळ आणि त्याच्यामुळे तो modak जास्त टेस्ट लागते त्याची.
अच्छा, ओके. अच्छा, म्हणजे ते पाणी ब- तुमचे काहीतरी वेगळी युनिक स्टाईल आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय टाकता?
हां, म्हणजे पाण्यामध्ये साखर मीठ टाकली ना की जी बाहेरची पारी असते तिला थोडी जास्त टेस्ट येते, म्हणजे ती पचपचीत नाही लागत, अळणी नाही लागत.
हा, येस. अच्छा
त्याच्यात मीठ आणि साखर असतं, त्यामुळे ती गोडीला चांगली लागते.
अच्छा. तर आता निलेश आपलं बनवत आहेत बघा, त्यांनी त्या रोटी मेकर सारखं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ते मोदकाचं पीठ टाकतायत आणि
आणि
तयार करताय.
हे पाणी घ्यायचं की हात धुतलं ना की मग चिकटपणा येत नाही हाताला.
अच्छा,
आपण सारण भरतो तेव्हा हे सारण गोड असतं आणि चिकट असतं.
ओके.
आपण हात धुतलं की मग हाताला लागत नाही आणि त्यामुळे मोदका modak पण खराब होत नाही.
बघितलं तुम्ही किती एक मिनिटं पण नाही लागला काकी. तुमचं एक असं मी ऐकलंय की तुम्ही एका मिनिटामध्ये अडीच modak असे बनवता, म्हणजे जवळजवळ दहा मिनिटामध्ये एकवीस ते बावीस modak होतात.
हो.
म्हणजे बघा किती ते माहीर झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि त्यांना एक अंदाज आहे त्यांच्या ज्या हातामध्ये ते मोदकाचं पीठ आणि हे आल्यावर किती एक एक मिनिटात त्यांनी दोन ते तीन modak बनवलेले आहेत. म्हणजे किती क्विक झाले बघा त्यांचं. आणि त्यांचं पूर्णपणे हँडमेड असतं. कुठे ह्या जे बनवतायत त्याच्यामध्ये तुम्ही कुठेही मशीन वापरू शकत नाही. फक्त एक रोटी मेकर आहे, तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये फक्त ते गोळे होत आहेत व्यवस्थित, बाकी पूर्णपणे त्यांच्या हाताची जादू आहे. आणि त्यांना एक अंदाज असतो, त्याच्यानुसार ते सारण भरतात आणि ते ट्रेमध्ये स्टीम होण्यासाठी होतात. आणि बघा एकही modak असा तुम्हाला कुठे असं शेप बाहेर शेपच्या बाहेर गेलेलं दिसत नाही, प्रॉपर शेप मध्ये किती पण मोठी ऑर्डर असू दे. तर काकी समजा तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर किती दिवस अगोदर द्यावी लागते?
अ, छोटी ऑर्डर असेल तर एक दिवस आधी आणि जास्त मोठी असेल म्हणजे पाचशे हजार असे असतील तर दोन दिवस अगोदर.
अच्छा, दोन दिवस अगोदर द्यावी लागते.
शंभर दीडशे असतील तर तुम्ही एक दिवस अगोदर सांगितलं तरी हरकत नाही, पण कारण ती एक दिवस आधी द्यावी लागते, तयारी करावी लागते.
बरोबर आहे. हे सगळं जे सारण वगैरे जे बनवलेलं आहे आ- आदल्या दिवशी सगळं.
हो, आदल्या दिवशी सर्व, कारण सकाळी घाईघाईमध्ये होऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला जेव्हा रात्री ऑर्डर येते तेव्हा आम्ही रात्री सगळं तयार करून ठेवतो.
अच्छा. हा. ओके.
माझा मुलगा सगळं करतो, मी फक्त हे बनवायचं काम करते.
<laughs> नाही म्हणजे
बाकी सर्व काम तो एकटा हँडल करतो.
म्हणजे तुमचं टीम वर्क आहे.
हो.
तर काकी असं एक असं एखादा आकडा असेल तुमच्यामध्ये तुम्ही जो हायेस्ट गाठलेला आहे, आमच्या प्रेक्षकांना सांगा. म्हणजे एका एखादी मोठी ऑर्डर तुम्ही केलेली आहे तुमच्या लक्षात आहे.
नाही, आम्हाला नेहमीच अशा ऑर्डर असतात आणि गणपतीला तर माझी कमीत कमी तीन साडेतीन चार हजाराची ऑर्डर असतेच असते.
येस. अरे बापरे.
आणि त्याच्यामुळे आम्हाला माझे कस्टमर इतके आहेत की मला पंधरा दिवस अगोदरच मोदकाची ऑर्डर बंद करावी लागते.
<laughs> अच्छा, म्हणजे गणपतीत तर म्हणजे इथे ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला महिनाभर अगोदर सांगायचंय.
पंधरा दिवस हो.
सांगावं लागतं.
<laughs>
गणेश जयंतीला पण मोदक ऑर्डर असते, तेव्हा पण आठ दिवस आधी सर्वांनी सांगून, कारण तेवढी पूर्ण तयारी करावी लागते.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे.
जशी ऑर्डर असेल तशी तयारी करावी लागते.
अच्छा, तर निलेश काय सांगशील या मम्मीच्या व्यवसायाबद्दल आणि तुझी काय मदत असते, आम्हाला जर ऐकून घ्यायची.
सांगायचं झालं तर आज जे आहे ते तिच्यामुळेच आहे भरपूर.
अच्छा.
मी ह्याच्यामध्ये प्रवेश केला तेव्हा कुठेतरी मी जॉब करायचो, तेव्हा मला अशी इच्छा नव्हती की बिझनेस करावा, पण तिच्या त्या ॲक्टिव्हिटीजमुळे तिने मार्केटिंग स्वतः केली, सगळं काही स्वतः कमवलं आणि मग नंतरला म्हटलं की कुठेतरी मी एक तिचा मुलगा आहे तर मला प्राधान्य दिलं पाहिजे तेवढं, म्हणून मग मी कुठेतरी तिच्याबरोबर हाताला हात लावला आणि आज एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तर सहावं वर्ष चालू आहे.
हा. अच्छा. <laughs> अच्छा. हम्म.
तर सहाव्या वर्षामध्ये आज आम्ही खऱ्या अर्थाने जसं पाहिजे तसं सुखाचं आयुष्य जगतोय.
हम्म. बरोबर.
तर हे फक्त मी माझ्या आईमुळे आणि ह्या बिझनेसमुळेच आज मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
येस येस. अच्छा. तर तुमचे जे modak आहेत ते नुसते लोकल लेवलवर न राहता ग्लोबल, तर कुठल्या कुठल्या कंट्रीमध्ये गेलेले आहेत ते आम्हाला सांगू शकता का तुम्ही?
तसं पहिलं गेलंय इंटरनॅशनल बघायचं झालं तर सिडनीला गेलेले आहेत, सिडनीला गेले आहेत, ऑस्ट्रेलियामधील सिडनी.
सिडनीला? अरे बापरे.
Then त्याच्यानंतरला उझबेकिस्तानला गेलेले आहेत, नंतर दुबईला गेले आहेत, त्यानंतर एकदा लंडनला गेले आहेत.
<laughs> अरे.
पण ते लंडनला पोचले की नाही त्याचा अजून मला रिव्ह्यू नाही आला, बट बाकीचे रिव्ह्यू मला चांगले आले.
<laughs>
Then त्याच्यानंतरला आपला नॅशनल लेवलला दिल्ली आहे, पुणा आहे, नाशिक, सातारा चालूच राहतात तिकडे जाणं.
हा. अच्छा. चालूच असतात ऑर्डर.
म्हणजे असं नाही ग्लोबली पण गेलेले आहेत, पण कुठेतरी ग्लोबल मला अजून थोडं वाढवायचं.
वळवायचंय. म्हणजे बघू शकता मित्रांनो, ह्या काकींनी जो व्यवसाय चालू केलेला होता घरामध्ये तो आता पूर्णपणे ग्लोबली गेलेला आहे. काकी, तुमचा जो हा व्यवसाय आहे तुम्ही घरातून सुरू केला होता तो आता ग्लोबल लेवलला पोहोचलेला आहे, त्याचं थोडंसं श्रेय तुम्ही तन्वी किशोरला देता का?
हो, तन्वी किशोरला जास्त श्रेय द्यायला पाहिजे, कारण माझं घरगुती व्यवसाय होता आणि जोपर्यंत तो लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत घरातला व्यवसाय बाहेर जात नाही.
<laughs>
आणि तन्वीने व्हिडिओ नसता केला तर हा व्यवसाय बाहेर इंटरनॅशनलपर्यंत पोहोचला नसता.
अच्छा.
त्यामुळे माझे जास्त श्रेय तन्वीला जातात.
अच्छा.
आणि ज्यांनी मला हा बिझनेस शिकवला, हे modak बनवायला शिकवले, त्या आमच्या झेमशे काकी, ज्या आम्ही कामाटचाळीमध्ये पूर्वी राहायचो, आणि त्यांनी माझ्या वडिलांना सांगितलं की माझ्या तुमच्या मुलीला मी शिकवेन म्हणून, आणि त्यांनी मला मनापासून शिकवलं.
बरोबर. बरोबर.
आज त्यांनी हे जर मला शिकवलं नसतं तर मी हे modak बनवायला केव्हाच शिकली नसते.
बरोबर आहे.
आज मी जे कमवते ते त्यांचे पण आशीर्वाद, त्या माझ्या गुरु आहेत, त्यामुळे मला त्यांना मनापासून thanks म्हणावं ला पाहिजे आणि मी कायम त्यांची ऋणी राहीन.
<laughs> बरोबर आहे. बरोबर आहे. Yes yes. म्हणजे मित्रांनो बघू शकता काकी किती ग्राउंड लेवल आहेत ते, आता त्यांचे modak एकदम ग्लोबली गेलेले आहेत, पण त्यांनी जे मूळ आहे त्यांचे, जे त्यांना modak ज्यांनी शिकवलं किंवा त्या तन्वी किशोर आहे त्यांनी ज्यांचे एक्सप्लोअर केले modak पूर्ण जगभर, त्यांचंसुद्धा ते त्यांना क्रेडिट देत आहेत. तर मित्रांनो आता आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. आता निलेश काय करणार यापुढे?
आता हे तयार झालेले आहेत आपले, तर आता याला मी बेक करण्यासाठी भांड्यामध्ये ठेवणार, जेणेकरून एक पाच मिनिट पाच मिनिटाच्या अंतरावरती त्याला बेक करून प्रॉपर व्यवस्थित बाहेर काढले की ते आपले जसे पाहिजे तसे modak रेडी.
हां. Yes yes. Okay.
हे आपलं पाणी गरम झालेलं असतं, गरम झालेल्या पाण्यामुळे ते जास्त शिजायला वेळ लागत नाही.
Yes yes. ओके.
आणि जशी गॅसची आपण फ्लेम ठेवू ना त्यानुसार किती वेळ लागेल तसा आपण अंदाज बांधू शकतो.
हां. किती वेळामध्ये हे modak होतील?
आता मी जी गॅसची फ्लेम ठेवली आहे त्याच्या अंदाजानुसार एक पाच ते सहा मिनिटांमध्ये ते आपले modak तयार होतील. आणि ते मी कमी ह्याच्यासाठी लावले आहेत की जेणेकरून ते तुम्हाला जास्त खुललेले दिसतील. जेवढे modak आपण कमी लावतो तेवढे modak जास्त खुलतात, जेवढे जास्त लावणार तेवढे चेंगराचेंगरीमध्ये ते तेवढेच राहतात, ते फुलता येत नाहीत.
बरोबर आहे. अच्छा. बरोबर आहे.
आता तुम्हाला मी जेव्हा खोलेन ना तेव्हा तुम्हाला त्याच्यातले डेमो दाखवेन की ते कसं दाख असतील आणि कसं नाही ते
अच्छा. अच्छा, म्हणजे modak ठेवल्यानंतर त्यांना एक थोडीशी जागा आजूबाजूला ठेवायची जेणेकरून ते फुलतील.
फुलतील.
बरोबर आहे. नाहीतर मग ते त्यांना फुलायला जागा मिळणार नाही.
जागा नाही मिळाली की ते एकमेकांवरती आदळून फुटू पण शकतात ते.
थोडंसं त्याच्यामध्ये डिस्टन्स ठेवायला पाहिजे. Okay okay. तर आपण आता बघूया पाच ते सात मिनिटामध्ये आकांक्षा काकूंचे जे ग्लोबल modak आहेत ते आपण बघणार आहोत.
मग
निलेशने थोड थोडंसं आपल्याला त्याच्यावर गाईडसुद्धा केलं, कसं तुम्ही जे मोदकाचा ट्रे असणार आहे उकडायला ठेवणार तर त्याच्यामध्ये थोडंसं डिस्टन्स ठेवा जेणेकरून त्यांना फुलायला असं चान्स मिळेल. बघूया आपण पाच मिनिटानंतर.
आणि आणि तेवढंच नव्हे तर जेवढं म्हणजे तुम्ही जास्त शिजवाल तर ते जास्त फुटण्याचे चान्सेस आहेत, जितकं लवकर कमी काढाल तेवढं कच्चे राहण्याचे चान्सेस आहेत.
हां. अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे ते प्रॉपर शिजवायला पाहिजे. लोकांच्या जिभेला अशी चव लागली पाहिजे की जेणेकरून ते modak खाल्ल्याचं फील त्यांना आलं पाहिजे.
आलं पाहिजे modak.
रेडी झालेले आहेत. आता पाच मिनिटाचा टाईम मी लावला होता तर सहा मिनिटं झाले आहेत. जे जितका मला हवा वेळ हवा होता तितका मला वेळ मिळालेला आहे.
हां.
तर आता मी पाण्यामध्ये हात बुडवला की जेणेकरून मला modak शिजले की नाही ते कळतील.
हां हां.
तर आता मी हे ओपन केले तर आपले modak शिजलेले आहेत की जेणेकरून हाताला पीठ लागत नाही आपल्या.
बरोबर आहे. बरोबर आहे. ओके.
तर हे अशा प्रकारे एकवीस modak लावलेले आहेत. तर केवढे होते आणि केवढे झालेले आहेत.
अच्छा. तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे निलेशने आपल्याला एक गाईड केलेलं होतं की मोदकांच्या मध्ये थोडंसं डिस्टन्स ठेवा जेणेकरून त्यांना फुलायला असं चान्स मिळेल, जेणेकरून ते फुगतील, छान गुबगुबीत दिसतील, जे गणपती बाप्पाला आवडतात तशा म्हणजे बरोबर पोर्शनमध्ये येतील. <laughs>
आणि मी त्याच्यामध्ये एक पान ठेवलं आहे, तो पान म्हणजे आपला हळदीचा पान आहे की जेणेकरून तो फक्त सीझनमध्ये मिळाला जातो आणि ते सीझनमध्ये असला तर मी त्याचा पूर्णपणे फायदा उचलतो की जेणेकरून मोदकला एक फ्लेवर जातो, हळदीचा वास जातो छान, की लोकांना खायला अजून बरं वाटतं ते.
अच्छा, हळदीचं पण आहे. हां. ओके. ओके. अच्छा. ओके. ते उकडल्यानंतर त्याच्यातून आपल्या ट्रेमध्ये काढताना पण असं काहीतरी टाईम आहे का असं?
नाही, टाईम असं नाही, जितकं तुम्ही लवकर काढाल तितकं चांगलं आहे. थंड झाले तर ते कडक बनण्याचे चान्सेस आहेत, जेणेकरून व्यवस्थित ते आपण प्रॉपर.
अच्छा. तुम्ही बघू शकता modak एकदम प्रॉपर, कुठलाही modak असा त्याला म्हणजे फुटला नाही आहे किंवा काय नाही. बघा एकदम अप टू डेट शेपमध्ये आहे तो प्रॉपर एकदम. आणि हा ट्रे जर त्यांचे ऑर्डर असतील तर त्यासाठी रेडी झालेला आहे.
तर आकांक्षा काकूंचे modak आहेत ते पूर्ण मुंबईभर जे नामांकित हॉटेल आहेत त्याच्यामध्ये पण ते जातात. जर तुम्ही कदाचित तुम्हाला माहीत नसेल तुम्ही कुठल्या कुठल्या हॉटेलमध्ये जात असाल तर कदाचित तुम्ही आकांक्षा काकूंचा modak पण ट्राय केला असेल कदाचित. मुंबईतील चांगल्या नामांकित हॉटेलमध्ये हे modak आकांक्षा काकूंचे जातात. अशा प्रकारे पूर्णपणे modak रेडी झालेले आहेत आणि रेडी टू ईट. पहिला modak गणपती बाप्पाला आणि नंतर मग बाकीचे सगळं कस्टमर लोकांना असतात. बघू शकता आता सकाळी काकींचे जे हॉटेलचे ऑर्डर्स आहेत त्याचे modak पूर्णपणे तयार झालेले आहेत. आता हे मुंबईतील जे नामांकित हॉटेल आहेत त्याच्यासाठी ते जाणार आहेत आणि जे खवय्ये आहेत त्यांच्या पोटात जाणार आहे ही जी मोदकाची मेजवानी. तर आपण आकांक्षा काकूंना विचारून घेऊयात त्यांचे जी जरा सक्सेस स्टोरी. तर काकू, कधी तुमची म्हणजे डोक्यामध्ये प्लॅन आला की आपण आहे मोदकाचा व्यवसाय करायचा?
अ, खरं म्हणजे मी जॉब करायची. मी पंचवीस वर्ष जॉब केला, पण जॉबचा खूप कंटाळा आला आणि मग मी अशीच थोडे दिवस घरी होती. मग माझ्या वडिलांनी सांगितलं की काहीतरी, म्हणजे माझ्या डोक्यात आलं होतं की काहीतरी थोडंसं बिझनेस करावं आणि मला जेवणाची पहिल्यापासून खूप आवड होती. आणि मग हे माझ्या एक काकी होत्या, त्यांनी मला थोडं शिकवलं, त्यामुळे मग मला याची आयडिया आली आणि मग मी मार्केटिंग वगैरे करून थोडंफार स्वतः चालू केलं. आणि जसं दोन तीन महिन्याच्या नंतर वाटलं की थोडं थोडं चालू होतंय, मग माझ्या मुलाने पण मला खूप सपोर्ट केला.
येस,
चांगले चांगले हॉटेल मिळवले. आम्ही दोघांनी मिळून खूप चांगली मार्केटिंग केली. अगदी चर्चगेटपासून बोरिवलीपर्यंत, ठाण्यापासून व्हीटीपर्यंत अशी खूप फिरलो आम्ही सगळ्या हॉटेलांमध्ये.
बरोबर आहे. बापरे. <laughs> हां.
आणि त्यातले असे दोन तीन हॉटेल आम्हाला मिळाले. अगदी रोज मी सिद्धिविनायकला modak घेऊन जायची, <laughs> तिथे द्यायची modak, देवाला सांगायची हे modak आज खा, उद्या मला ऑर्डर दे.
येस. <laughs>
<laughs> तर असे करून करून देवाने पण ते ऐकलं आणि मला ऑर्डर दिली, चालू केली. आता माझे रोजचे हे असे बल्कमध्ये हॉटेलमध्ये modak जातात.
अच्छा.
पण माझ्यापेक्षा जास्त श्रेय माझ्या मुलाच्या याच्यामध्ये आहेत, कारण मी फक्त बनवायचं काम करते, बाकीचं सगळं डिलेव्हरीपासून मार्केटिंगपासून हॉटेलांना सगळं सांभाळण्यापर्यंत माझा मुलगा करतो.
Yes, yes. येस.
त्यामुळे हा पूर्ण बिझनेस आता त्याचा आहे. उद्या त्याचं मी लग्न केलं यावर्षी की त्याच्या मिसेसने हे सगळं सांभाळावं एवढीच माझी इच्छा आहे.
<laughs> नक्की. बरोबर आहे, बरोबर आहे. त्या सांभाळणारच. आणि काकी, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे modak बनवता तुम्ही जरा सांगता का?
आपले हे नॉर्मल आहेत आणि आपण याचे ड्रायफ्रूटचे पण करतो, पण ड्रायफ्रूटचे असतात त्याची एक प्राईज वेगळी असते, केशरचे असतात त्याची प्राईज वेगळी असते आणि केशर विथ ड्रायफ्रूट्स असतील त्याची एक प्राईज वेगळी असते.
येस. अच्छा. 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 ओके.
अशा आम्ही आपले चार प्राईज येतात. एक साधी सिंपल ही, एक ड्रायफ्रूट्सवाली, एक केशरवाली आणि एक ड्रायफ्रूट्स विथ केशर अशी.
हां. ओके. विथ केशर. अच्छा, म्हणजे एक नॉर्मल modak ज्याच्यामध्ये सारण आहे, एक केशर आहे त्याच्यामध्ये सारण असणार आहे, आणि एक ड्रायफ्रूट आहे
हां, सारण आहे फक्त. हां, त्याच्यामध्ये तो पण साधा आणि एक केशर विथ ड्रायफ्रूट.
आणि केशर विथ ड्रायफ्रूट, असे म्हणजे चार प्रकारचे modak आपल्याकडे.
चार प्रकारचे आपल्याकडे modak बनतात.
ओके
आणि तुम्ही टेस्ट करून बघा. आता हा मी केशरचा जो तुम्हाला दाखवण्यासाठी खास बनवलेला आहे, तर तुम्ही के टेस्ट करा, तुम्ही खा, म्हणजे तुम्हाला कळलं की लोक <laughs> आम्हाला अजून विचारतील की बाबा हा यांना पसंत आला म्हणजे आम्हाला येणार.
ओके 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 बघा काकींनी. <laughs> ओके ओके बरोबर आहे, बरोबर आहे काकी. तरी अजून मी ट्रे ट्राय करतो, थोडा वेळ थांबा जरा, जास्त घाई करू नका. किती वर्ष झाले त्या?
आता सहावं वर्ष चालू आहे, दोन हजार एकोणीसमध्ये चालू केलं.
सहावं वर्ष आहे. म्हणजे तुम्ही त्यांची सक्सेस स्टोरी ऐकली, जेव्हा त्यांनी सुरुवात केली तेव्हा त्या चर्चगेटपासून बोरिवलीपर्यंत अशा स्टेशनला त्यांनी त्यांची मार्केटिंग केलेली आहे. स्वतः जाऊन ते पहिले सिद्धिविनायकला modak ठेवायचे आणि नंतर सांगायचे बाप्पा हा तुला modak आणि मामाला चांगल्या चांगल्या ऑर्डर मिळते. आणि ते बाप्पानी ऐकलेलं आहे त्यांचं, आणि जवळजवळ त्यांनी दीड ते दोन वर्ष स्ट्रगल केला आणि त्याच्यानंतर जे काय त्यांचं एक्सपोजर झालेलं आहे, म्हणजे पूर्ण मुंबईवर, भारतभर नाही तर पूर्ण जगभर त्यांचे modak फिरतायत आता. म्हणजे जेवढे खवय्ये आहेत त्यांना फोन करून ऑर्डर देतात आणि सांगतात की आम्हाला modak हवे आहेत. आणि काकी अशी एखादी स्टोरी सांगायची तर आम्हाला आमच्या जे प्रेक्षकांना ऐकायला आवडेल, जे तुमचे modak म्हणजे एवढे सर्च सर्च करत आलेले आहेत, काय काय जण असे असतील गिराईक.
गणपतीच्या वेळेला असं असतं की खूप मोठी ऑर्डर असते आणि ती जरी कॅन्सल करायची म्हटली तरी नाही. मग माझे जे कस्टमर असतात त्यांचे कोणाचे एकवीस असतात, कोणाचे पंचवीस असतात, कोणाचे अकरा असतात. आणि आपण सांगितलं की नाही माझ्याने नाही जमणार, तुम्ही दुसरीकडे घ्या, तरी ते सांगतात की संध्याकाळ झाली तरी हरकत नाही, पण modak तुम्हीच द्यायचे.
<laughs>
आम्ही संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुमच्याकडे थांबू, पण आम्ही मोदकच घेऊन जाऊ.
येस,
त्यामुळे मला त्यांना कधीच नाही म्हणता येत नाही. असे माझे बरेच कस्टमर आहेत जे सहा वर्षापासून माझ्याबरोबर आहेत.
बरोबर बरोबर आहे. अच्छा, तर मित्रांनो जर तुम्हाला एक शंभर ते दीडशे modak हवे असतील तर तुम्ही एक दिवस अगोदर काकींना कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला मिळतील. आणि जर बल्क क्वांटिटी असेल, समजा एक पाचशे हजारच्या असेल, तर दोन ते तीन दिवस तुम्हाला अगोदर त्यांना कळवावं लागेल, त्यांच्या मुलाला निलेशला कॉन्टॅक्ट करावा लागेल आणि त्याच्यानुसार त्यांना त्यांना प्रिपरेशन करायला वेळ मिळायला पाहिजे की नाही. जर मोठी क्वांटिटी असेल तर त्यांना वेळ करायचा. आणि हे जे आहे ते स्वतः हँडमेड बनवतात, कुठल्याही प्रकारची मशीन फक्त त्यांची आहे ती, ते मोदकाचं पीठ ते एक राऊंड शेपमध्ये बनवतात त्याच्यासाठीच आहे. बाकी ऑल त्यांचा हाताचा जो जादू आहे त्याच्यातच आहे. तर मी आता जे त्यांनी आमच्यासाठी एक वेगळा खास केशर विथ ड्रायफ्रूट आणि त्यांचा जो बेसिक एक modak आहे सारणवाला, तो पण मी ट्राय करणार आहे. तर काकी thank you आमच्यासाठी हे दोन modak बनवल्याबद्दल. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो बघू शकता फिलिंग एक नंबर. तुम्ही बघितल्या बघितल्या तुमचं पोट भरेल. तर मी आता मला स्वतःला आवरता येत नाही आहे, सॉरी एक्स्ट्रीमली. <laughs> खूप छान, खूप छान. जी फिलिंग आहे ती छान प्रकारे त्यांनी भाजलेली आहे आणि खूप छान झालेलं. मी म्हणजे वर्ड्स नाही आहेत माझ्याकडे. आणि जी लेअर पण आहे ती एकदम पातळ आहे आणि फिलिंग बघू शकता, म्हणजे अशी थोडी फिलिंग नाही, एकदम त्यांचा जो सत्तर ग्रॅम modak आहे त्याची फिलिंग आहे. बघू शकता केवढी मोठी फिलिंग भरलेली आहे त्यांनी मोदकामध्ये. तर आता मी दुसरा पण modak घेणार आहे, ट्राय कर. तर हा आहे केशर विथ ड्रायफ्रुट्स. हा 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 बघू शकता फिलिंग ॲज it is आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी ड्रायफ्रुट्स ॲड केलेले आहेत, वरती केशर आहे. तर काकी काय खायची काय युनिक स्टाईल आहे का, तुम्ही सांगू?
याच्यामध्ये तुम्ही तूप गरम करून टाकलत ना, अप्रतिम लागतो.
हम्म. अच्छा.
आणि हॉटेलमध्ये जेव्हा आपण हे modak देतो ना, तेव्हा हॉटेलवाले कस्टमरना असेच modak देतात.
हम्म. अच्छा, सर्व करताना त्याच्यावर तूप टाकतात.
सर्व करताना तूप गरम करून तूप टाकायचं आणि खायचं, खूप सुंदर लागतं.
ओके, तर मी आता हा ड्रायफ्रुट्सचा <laughs> खातो.
तुम्ही पण ट्राय करा.
ड्रायफ्रूटचा जो क्रंच आहे तो मला येतोय आणि खूप छान टेस्ट आहे. तर काकींचे जे तुम जर कोणाला modak हवे असतील तर मी खाली नंबर देणार आहे. हा नंबर निलेशचा आहे, काकींचा मुलगा, तर त्याला कॉन्टॅक्ट करा. तुम्ही स्वतः येऊन इथे घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आता आकांक्षा काकूंचे मोदकाची रेसिपी, त्याचे कसे तुम्ही बनवू शकता एक चांगल्या प्रकारचे modak. तर काकूंची तुम्ही एक सक्सेस स्टोरी बघितली असेल, त्यांनी कशी लोकल लेवलवरनं चालू केलं आणि ग्लोबल लेवलला त्या पोचलेल्या आहेत. आता जर तुम्हाला जर या आकांक्षा काकूंचे modak खायचे असतील तर नितेशचा मी नंबर खाली दिलेला आहे, तर त्याला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. मोठी ऑर्डर असो, छोटी ऑर्डर असो, सगळे हँडमेड modak आहेत, त्यांची मेहनत आहे आणि नक्की त्यांना ऑर्डर द्या. आणि जर मित्रांनो, आम्ही एक नवीन सिरीज चालू केलेली आहे ही, त्याच्यामध्ये घरचा स्वाद, तर त्यामध्ये जर तुमची आई, काकू, काकी किंवा एखादे काकासुद्धा असू शकतात, त्यांची जर रेसिपी अशी युनिक असेल किंवा ते फूड व्यवसाय घर घरातून चालवत असतील तर त्यांना एक आपण एक प्लॅटफॉर्म देणार आहोत की जेणेकरून त्यांचा जो व्यवसाय आहे तो लोकल न राहता एक ग्लोबल लेवलला जाईल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की गणपती बाप्पा मोरया बोलायचं विसरू नका.
मोर नक्की.
अगस्त काय बोलायचं बेटा?
गणपती
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
मोरया.